Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, I love Umbarshet zero eight YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे केळशीला मिसळपाव खाण्यासाठी. आणि आपले सगळे मुंबईवरून आलेले आपले मित्र, सगळे मुंबईवरून आलेत आपले मित्र. आणि आज चालू आहे केळशीला, तर तिकडे एन्जॉय करणार. चला मित्रांनो, इथं करवंद खूप सारे आलेत. तर आम्ही या खालच्या रस्त्याने आलो आहे, वरनं पण रस्ता आहे जाण्यासाठी. आम्हाला इकडनं पंधरा मिनटं लागतात जायला. तर आम्ही खूप जण आहोत, त्यामुळे चालू आहे. आणि आमच्या गावची केळशीची मिसळ मिसळपाव फेमस आहे, तर आम्ही चाललो आहे जाण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही केळशीला पोहोचलो, म्हणजे या साईडला तर केळशीला पूर्ण पोहोचलो आम्ही, पूर्ण चालत आलो. मित्रांनो, खाली त्यामुळे लवकर येतो. तिकडनं मग वरचा रस्ता ना, तिकडनं मग खाली लगेच येतो. वर जाताना खूप कठीण पडतं. आलो तर केळशीला. आणि ह्यासाठी आंबोल, खारी आणि साखरी. तर केळशी मित्रांनो, तर मित्रांनो आम्ही केळशी बाजारपेठमध्ये आलो. मित्रांनो, आता आलो आम्ही केळशी बाजारपेठ पूर्ण मधोमध नाही, आपण ह्या साईडने आलो. तर आता चालू आपण.
तर मित्रांनो आता आम्ही ऑर्डर करतोय. इकडं पडलं समेत आई कर. हा बस. तर मित्रांनो आता आम्ही ऑर्डर केला, तर आपल्याला अनुज सांगणार काय काय ऑर्डर केला.
सा मिसल पाव आणि एक रस्सा वडा. खास बंटीसाठी रस्सा वडा केला आम्ही ऑर्डर, कारण तो मुंबईवरून आला आणि त्याला मिसल पाव खायची सवय नाही, त्यामुळे त्याला रस्सा वडा देणार आज.
वडापाव.
म्हणजे गावठी.
तर ऑर्डर केलेले आलेलं आहे.
अनुजला भूक लागले. बाकी पोरं आहेत, दाखव जाणार बघ.
आणि पाठीकडे पोर ए म्हणे ऐकत नाही तो.
कानात तो एक बोला टाकलाय त्याने.
आता खायला या. तर मित्रांनो आता बिल भरतो आम्ही तीनशे ऐंशी पाटणा ऑर्डर. तर आता आम्ही बाटेवर आलात.
तो गेला तिथे हात.
तर आता आम्ही चालू बीचला. आपले फलटण आणि दोघं अजून आले, रुद्र आणि सिद्धू. वीर त्या पावट्यांची पावटा मित्रांनो, पावटं. तर आता आम्ही या बीचवर आहोत. बीचचा नजारा. तर आपण हे नेक्स्ट टाइमला आपण आलेलो आपण इकडे केळशी बीचला. तर इकडं टाइमपास केला थोडा, बसलेलो आम्ही सावलीमध्ये. फुल मित्रांनो एन्जॉय. फुल एन्जॉय मित्रांनो केळशी बीच. तर मी फुल एन्जॉय करतात. तर आता आम्ही चालू आहे इथं घरी. थोडा आता बाजारमध्ये आम्हाला सामान घ्यायचं आहे आणि चाललोय चिकन घ्यायचं आहे आणि आता सामान घेऊन जाऊ आता आम्ही. बाकीचे गेले सोडायला स्कूटीवर. आता आम्ही पण जाऊ. तो येईल आता त्याला सोडून आम्हाला आणायला. गोंदिया आणि प्रभाकर.
तर चालू आता जोडी. तर मित्रांनो, आम्ही घरी चाललो आणि आमच्याकडे दोघं अशी आहेत, भैया आलात भैया.
बघू शकता.
बघू शकता आता तुम्हाला भैया दाखवता
ब्लॅक टी शर्ट वाला भैयाच वाटतंय.
भैया. तर चालत आम्ही, हा बंटी आणि प्रभाकर. चला, आणि आमचा गावकर
काय त्याला गोंधळ
प्रभाकर आणि गोंदिया आहे, गोंदिया त्याला बंटी म्हणतात आणि याला समित.
बंटी. आशा या मनाची भाषा तुला बोलता
हा सिद्धू बाय आपला बाटले अनुज बाय. चला
ऐकता सोडून मी कानल्या मनाचा परतना असा बांधून घे जरा झुला डोळ्यात तूच साजनी मनात यश येऊ नवा तुझ्या विना नाही अर्थ जीवना.
दमलाच आहे.
पण गेलो
तर आता आम्ही चिकन आणायला जातोय. बाकीचं सामान घेतलं, कोथिंबीर वगैरे, लिंबू. हं.
म्हणजे तुझ्याबद्दल मी काय बोलू शकतो?
बोलू शकतो.
हा बघा, I love Umbarshet हे खूप चांगले चॅनल आहे. तुम्ही त्याला खूप प्रेम कराल, तो तुम्हाला सपोर्ट करेल. तुम्ही त्याला सपोर्ट करा, तुम्हाला खूप प्रेम भेटेल. तुम्हाला नै नैसर्गिक सौंदर्याबद्दल खूप जानकारी देईल. तो भाव आपला चांगला आहे. तुम्ही त्याला फॉलो करत राहा, तुमच्यासाठी चांगलं करेल.
सबस्क्रायबर करा मित्रांनो,
सक्स फॉलो करा, सबस्क्रायबर करा, सगळं करा आणि ऑल the best. मनाचा चांगला आहे, तुम्हाला पण चांगला प्रेम देऊ शकतो आणि नैसर्गिक सौंदर्याबद्दल तुम्हाला चांगली जानकारी पण देऊ शकतो. I love you guys. Follow करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
मी कमेंट करायला विसरू नका.
ऑल the best. कमेंट करा विसरू नका. All the best.
तर आता दापोली एस टी आल्या, केळशी दापोली. चला मग पुढे भेटू. तर मित्रांनो, इथे चिकन घेतोय सिद्धू समित.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए.